खरं चालू. अगं, का, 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 का.
अहो हळूच, काय होऊ राहिलं लई?
वल्ल राहिलं ना.
चला ना, आलाय ना जवळ, ह्यो काय दवाखाना.
ते तो आगीच लावलं मला भलती अडचण होऊ राहिली ना.
मग आता ते खाली गळाला असतं ना, मग रक्त निघालं असतं खाली तर मग काय केलं असतं?
या बाबा.
अ, चला चला.
आयो.
अरे देवा, आता खाली बसलेत का?
आया बाबा बाबा. आयो.
अहो उभे राहा.
देवा, दुसरं काही झालं असतं चाललं असतं, पण हे लय बेकार.
चला. नेमकं पोटात दुखू राहिलं का खाली दुखू राहिलं?
अगं खालून दुखलं तर पार कुठच्या कुठं लागत.
अरे रे रे देवा देवा देवा.
डॉक्टरनीची गाडी वाटत.
हा आहे नशीब आपलं का ते आहे इथं, नाही तर ते भेटत नाही कोणाकडून लवकर.
अगं या बाबा.
चला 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 लवकर.
मला वरत पाय करता ना.
आता थांबा. हा करा वर पाय. हा मागून हात लावू काय?
आई नको लावू कुठंच हात, मागून तो लावून लावून तर केलंय सगळं उपाळ.
हम्म, तुम्हालाच लय हाऊस. हा तुम्हीच म्हणायची.
दोन पायल्या गेलं सकाळपासून, दोन पायल्या.
दोन पाहिल्या.
डॉक्टर नाही.
नमस्कार मॅडम, या मधी.
नमस्कार नमस्कार.
कणू नका इड बाई आहे, माणूस नाही.
या. काय झालं पेशंटला?
मॅडम तुमची बॅग जर तिकडे खाली ठेवली तर लय चांगलं होईल, कारण की पेशंटला आहे ना उभंच राहता येत नाही हो.
हा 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 हा, अरे घ्या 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 घ्या. हा, बसा बसा बसा.
हा
नको, बसून तर लय वाढव राहिला,
एक मिनिट एक मिनिट.
हा
बसून तर लय वाढव राहिले या बाबा.
काय काय झालं काय हे?
मग उभं राहत्या का?
हा, अ- अरे
अगा का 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 बादली लाव ग, बादली लाव,
आता खाली टेबल त्याला वलबी खाली बादली ठेवली चालेल का मॅडम?
बादली कशाला? जुलाब झाली का?
थांबा थांबा, मी आले बाथरूम.
बादली लाव ग, बादली लाव ग, बादली लाव.
मॅडम बाथरूम कुठे आहे? बाथरूम
बाथरूम तिकडे पुढं. काय झालं?
हा
नाव सांगा.
लय वाईट झालं, लय वाईट झालं.
नाव? हा, वाईट झालं? पोटात दुखते का?
खाली टेबल खाली घालू बादली.
घाल बादली.
अरे
वर उचला ना टेबल.
अरे अरे अरे, सांभाळून सांभाळून.
अगा का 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 का
थांबा.
तिकडं घाण नका करू बरं का.
हा
अगा का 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 का
खालून गळू राहिलं मॅडम, द्यायचं गळू राहिलं सारखं.
हा, सारखं करू राहिलं.
नुसती धार, एवढी एवढी मोठी धार लागली.
काय खाल्लं? काय गार लागलं. नाव सांगा, काय नाव आहे पेशंटचे?
त्यांचं गाव विशाल तोंडजोडे.
तोंडजोडे.
आज नाही आमचं.
अं, तोंडजोडे.
आज पहा ना मॅडम, मला मॉलला जायचं आणि अचानक यायचं गळायला लागलं, काय करू आता?
हा, गळायला लागलं. मग काय जेवण काय दिलं त्याला इतकं गळतंय?
रात्री शेंगुळे खाल्ले ना त्यांनी,
संगड कशाला देतात मग, तब्येत बरी नसेल तर?
तुम्हाला सांगतो बाई, तुम्हाला सांगतो बाई, एवढा मोठा कोंब बाहेर आला,
ते लय आवडते.
हा, अरे बापरे, ते काय हे झालं का?
एवढा मोठा कोंब.
काय पोटात ते जे- काय म्हणतात त्याला?
मुळ्यात मुळ्यात
हा, मुळे मुळे, हा ते झालं असेल बाबा.
खायचं खायचं ध्यान द्या ना थोडं.
झालं असं. ऐका ना मॅडम, कुठं शेंगुळे खाल्ले तर खाल्ले, वरून पपईचा रस लय पेले हो.
हा.
काय सांगू आता. आणि आज मला ऐन टायमावर जायचं आहे, अशी धार लागली, कसं घेऊन जाऊ या बाबाला संग?
अरे चेक करावं लागेल.
का बरं मी मेकअप बिकअप करून ठेवला त्याच्यासाठी.
ही बाई ही बाई बादली पा, ही बादली पा तुम्ही किती भरली.
हा. अरे बाबा तिकडे गंध ऐ!
सापडा काय होतंय?
काय झालं याला? करंट लागला की काय? दाखवा इकडं. ए बटन खोला एक.
बटन खोलावंच लागेल का मॅडम?
हा.
नाही खोलत नाही चालणार का?
नाही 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 बटन खोलावं लागतं.
बापरे,
ते कॅचअप नाही करत ना.
उलट झालं मॅडम तुम्ही.
कुठं उलट धरलं? बरोबर आहे ना? ओके.
मॅडम हे अशीच दिसते जापर होती.
अग बाई मॅडम,
अहो मॅडम,
अरे ते ना ते ना नस चेक करावं लागते.
मॅडम, आओ मॅडम,
इकडे आहे का?
आओ मॅडम, चुकलं इथं नाहीये, इथून एक घालून बुडाला.
अहो मॅडम आता तुम्ही वर तपास राहिल्या, धार खाली चालू आहे.
अरे देवा, पण ते काय मागं लावू का हे आता?
हात लावून पाय, हात लावून पाय ना किती ओलं झालं.
कसं माणूस आहे आता ते नवरा.
अहो थांबा ना, ती तिच्या पद्धतीने करू राहिल्या मॅडम, त्यांच्या पद्धतीने.
किती दिवसाचं
आता काय मागं असं लावायचं का त्याला?
मॅडम मी काय म्हणते, हे तुम्ही पेशंटला झोपायसाठी करेल का मॅडम?
अरे देवा, थांबा थांबा, चेक करायला द्या.
मला नाही बसवते.
ऐका ना, इथं पडून घ्या तुम्ही, या इकडं, या इकडं.
हा.
अहो खालून धार लागून बादली भरली.
या, अरे बाबा बाबा, एक तर ते सर्वंट पण नाही आलंय आज, मला तर करावं लागेल सगळं.
तेव्हा आता मॅडम जे काही करायचंय ते तुम्हालाच करायचंय.
काय नाही बाबा, तू करते, मी नाही करणार ते गंध सा.
मी ना मी ना करू करू थकले मॅडम आता.
पण तू बायको आहे ना.
त्या बरे काय पडलं हो मॅडम.
झोपा. काय देवा. तर आता अरे देवा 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 देवा.
हा ग ग ग ग थांबा थांबा, करतील मॅडम नीट, थांबा मॅडम. तिकडं हात लावून पाहा ना तुम्ही.
हं.
असा का हात लावून राहिल्या वाकून?
आता
खाली बसून हात लावा.
अगं जायला बॉडीचे मागून दुखू राहिलं ना.
अरे तर झोकून का मी काय अ, तुमचं दुःख आलं तर दाबायला आलं काय इकडं?
दाबू नका, पण चापून तर पहा, तुम्हाला कळेल कस काय.
चापू पण त्या तिथं तिथं कसं चापू मी?
या
आता मग तिकडं हात नाही घालला तर कुठं घालशान?
मॅडम, मॅडम त्या मागच्या डॉक्टरनी डायरेक्ट बोर्ड घातला होता.
हा नाही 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 नाही, मी लेडीज डॉक्टर आहे, मी लेडीज डॉक्टर आहे, मी तसं काम नाही करत.
बोर्ड घालून असं गरा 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 गरा.
हा
मॅडम ऐका ना, द्यायला होत तर आत्ता झालं द्यायला, मला होतं ना मुळे येत.
हा हा
तो घाले डॉक्टर नाही का, त्याने का असा हात घातला आणि जी मध्ये गाठ अशी ढकलून दिली, डायरेक्ट डायरेक्ट तोडूनच टाकलं.
हा. अरे बाबा, अरे ते नाही ना बाबा, मोजे पण नाही ना माझ्या घरी आता. इथं काय करू मी?
काय नाही तुमचं
मोजे वोजे काय आहे नाही, कसं हात टाकायचं तिथं? दाखवा इकडं, दाखवा.
हँड ग्लोव्ह. ओ मॅडम
ऐ.
अगं, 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 नको बाई, नको नको नको.
ऐका ना, बाहेर तुमचे हँड ग्लोव्ह पडेल होते, मी पाहिले.
हा ते सुकवले ते, मला पण आठवलं नाही.
त्या तिकडे तिकडं त्या भीतीजवळ पडेल, आता पाहिले आम्ही.
थांबा थांबा, येते येते येते.
पण का हो?
ती घालपांडे मॅडम आहे का?
हं?
घालपांडे मॅडम आहे का?
चोटाळ मॅडम आहे, चोटाळ
आ भेटलं भेटलं
हा?
चोटाळ मॅडम आहे.
भेटलं.
आता काय हात घालते का? ये बाबा बाबा, नको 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 नको, या बाबा बाबा.
आता ते लवकर.
अहो अहो कळू नका ना, तुम्ही कुठं चालले?
अरे,
अहो हात हात घातल्याशिवाय.
काजल काय काजल, नको ती हात घाली.
बंद करावं लागेल ना ते मागचं सगळं.
अहो इकडं ऐका.
थांब तो पकड पकड, तू वाईफ आहे ना, पकड त्याचं थोडस.
थांबा ओ मॅडम, थांबा एक मिनिट. मी ना मानावर समजून सांगत राहते. मग काय
बाई तो वर, बाई तो धरी तो पण नको.
काय तरी द्या. हम्म.
पाय
इकडं ऐका बाबा.
नको नको, ती त्या बाई केवढा पाहिजे.
मी
तुम्हाला नाही, थांबा मॅडम, हात नका घालू, थांबा. ऐका आता इकडं पहा माझ्याकडं, थांबा. जोपर्यंत मला चेक करीत नाही तोपर्यंत कसं काय कळन? हा, आणि ते हात नाही घातला तर मध्ये जाईन कसं काय?
आणि मेन तर तुमच्या तर मागच प्रॉब्लेम आहे इकडं.
हा, हात तर घालाच लागल ना.
नको नको नको.
अहो ती डायरेक्ट मागास बंद झाला तसं तुमचं बंद होईल.
हा
अगं तो कुसळे बाबा आहे ना, तो ना काहीतरी घालितो मधी, मग ते कोंब मध्ये जातो निघून.
काय?
मग आता ही हात घालीन तेव्हा बंद होईल कोण?
नको. ती तुंबळ अशी ती असं नको.
अरे ते चेक करावं लागतं ते.
आपण ते साडे आपण त्या गजरीका जाऊन आहे ना साडेतीन तोळ्याला गरका देऊन येऊ.
हा हा
हिच्याकडे नको.
असं नका करू, ते मॅडमची इन्सल्ट होईल.
ते ना ते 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 लोक काय करता माहितीये का, ते देशी उपाय करताना इथं डाम ठेवता इथं डगलेवर.
मारू नको ना अगं, मारू नको ना, मारू नको ना टटवे.
हा इथं. अरे अरे डॉक्टरला मारतोय, कसं माणूस येतो
डॉक्टरला मारते तुम्ही.
तू इथं काल मारी तू इथं मारणार नाही, इथं मारणार, इथं काल मारी ती.
तुझे नवरा येडा आहे का? तिथं तिथं पुढं कसं हात टाकायचं?
दुखण्याने येडा झाला हो मॅडम, दुखण्याने येडा झाला. नाही ते येडा नाही, मला गोजी मानली लेकरू ते.
मी
हा, लय चांगलं आहे ते, लय चांगलं आहे. हा ना बाई, घालू दे एकदा हात.
आता आता मी काय म्हणतोय, हा
वाक अशी खाली, अशी खाली वाक. हा घाला मॅडम, घाला आता, तो वाटेल तवर.
असं बाबा असं नको करू ना.
निघला का मॅडम? झालं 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 मॅडम.
छी बाबा गंध.
ते भरलेलं टाकतं मी तिकडे ठेवा, तिकडे बाहेर टाका त्याला. छी.
काय रे देवा, काय काय करावं लागतं मला.
हळू. झालं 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 झालं. काय झालं तुम्हाला? काय झालं मॅडम?
अरे ते थोडं अरे
दुसरं तोडलं काय तुम्ही?
अरे बाबा तू पण काय कॉमेडी करत बसली का बाई?
तिने तिने पिळा दिला.
हे बघा मी काय म्हणते, मी काय म्हणते आता
हं?
तो कधीच चांगलं होणार नाही. तो सत्यानाश होईल, तो जाळ होऊन जाईल. तो तो काय केलं तुला माहितीये का?
हा पावडर लिहून देते.
काय केलं
काय केलं तुला सांगू का? तिने तिने असा हात घातला, असा असा पिळला
काय केलं?
अरे ते घालावं लागतं,
आणि असंच लोटून दिला.
पण झालं ना आता आत.
पण ते वर करावं लागतं, नाही तर तुमचे ते बंद नाही होत मग.
बाहेर कस काय येईल सकाळी डब्याला गेलो.
नाही तर दुसरं दुसरं तयार होईल, तर बाहेर येण्यासाठी टेन्शन नका घेऊ. आता जास्त बाहेर निघालं ना, जास्त निघालं ना आता.
बाई तो किती लोकांचे घातला
अरे बाबा मी किती लोकांचे नाही घातलं, मी इंजेक्शन देते असं करून. हा
मॅडम.
तिथं हात नको बाई, तिथं हात नको लावू बरं का. तो असा ठाके दिला ना ठेवून
अजून टाकू का, अजून टाकू का?
तिथं हात नको लावू नाही तो आला, मी डायरेक्ट कुठंच हात लावेल मग.
हा हो,
हा
हा
डॉक्टर म्हणजे देव माणसं राहते आणि तुम्ही तिला असं करू राहिले आणि तुमचं कधी बरं व्हायचं मग?
या माणसाला रिस्पेक्ट नाही हा, काय पण बोलतो.
जिथं दुखत आहे तिथंच मारित.
जाऊ दे मॅडम, तुमची फी किती झाली?
पंधराशे रुपये.
ऐका मॅडम, तुम्ही आता तेवढी गाठीला पिळा मारला, पण तो पुढच्या याला तेवढा पिळा मारा आणि तो रात्रीचा लय त्रास देतो मला.
हा अरे देवा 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 दा, आता त्याचा इलाज माझ्याकडे नाहीये.
मी चाललो, तू फी दे नाही तर नको देऊ.
अहो थांबा ना.
नको,
नाही नाही
अहो नाही ना मॅडम, ऐका ना, मी तुमच्या पाया पडते.
त्याचा त्याचा इलाज माझ्याकडे नाहीये ते. अरे बाबा नको नको नको.
हा आणि तिथं एका पळ मा वांतीनीच्या.
तुम्ही काय तुम्ही काय बघ, अ, थांबा ना.
अहो थांबा ना.
ए थांब, या दवा द्यायची आहे त्याला, पावडर द्यायची आहे.
आ- अरे देवा. ऐका ना मॅडम, मी त्याला पुढच्या वेळेस गोड बोलून घेऊन येईन बर का, पण त्याच्या तेवढं पुढच्या याला पिळा मारा, कारण की मला ना रात्रीचा एवढा त्रास देतो, एवढा त्रास देतो ना मॅडम, उपटून टाका.
हा. हा. अरे बापरे, पण पुढच्याला कसं करू शकतो? आ! उपटून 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 टाकशील तर कसं करेल तो?
काय झालं तुम्हाला? काय
ते
ते जाऊ दे बरं, नाही करायचं मला, मी थकून गेले आता लग्नापासून करून करून.
हा. झोपून
अं,
किती किती करतो, किती करतो?
एका टायमाला सात सात करतो.
अरे बापरे, माणूस आहे की काय येतो म्हणूनच त्याच्या मागे निघतंय सगळं.
हा तो पुढून पुढून कंबर आली तो ना.
हा, पुढून करतो मागे निघत.
हा मग तेच प्रॉब्लेम आहे.
काय रे माणूस आहे बाबा, तुझी सांभाळ घे बरं का, नाही तुला पण त्रास होईल मग.
मला तर आता वाटू राहिलं तो गेला पळून, आता मीच मा प्लास्टर करून घेऊ.
अरे तो कुठे पेशंट गेला?
ऐका मॅडम, फोन पे करून देते नंतर आपण घरगुती.
नाही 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 नाही, पेमेंट करून जा, पेमेंट करून जा.
पैसे घेऊन पळाला ना.
अरे नाही नाही नाही, तसे किती लोक आहे माझे पेमेंट पेमेंट नाही केला असे विसरून जाता गावातले लोक.
मग एक काम करा मग, एक काम करा मग आता माझ्याकडे काही पैसे नाही, तो पैसे घेऊन पळून गेला, मोबाईल घेऊन पळून गेला, तुम्ही मा प्लास्टर करा म्हणजे सेम टू सेम होऊन जाईल.
हा, एक काम कर, एक काम कर, इकडे ये, इकडे नंबर दे, नंबर दे, घे दे नंबर. आणि ते दवा पण लिहा- अं, लिहावी लागेल ना मेडिकल मधून घे.
हा घ्या.
ओ आर एस ठीक आहे, दोन पॅकेट घे तोपर्यंत.
हा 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 ते मागून ना आता ते लागल ना हागीच.
आणि हागीस लागलं तर दे बाबा.
नाही आता गळायचं पण झालं म्हणजे तरी बी थोडे दिवस दोन तीन दिवस लागल ना.
हा नाही, आज आज पाहून घे, दवा दे, पावडर ते पाण्यात टाकून दे, तीन टाइम दे, आणि नंतर बघ काय करायचे बाबा तुमचे, हा ना.
चालेल. हा
आणि तुमचे पंधराशे रुपये बाकी.
हा
आणि नंबर दे, काय नाव तुझ्या?
माझं का काजल तोंडजोडे.
हम्म. आणि विसरून नको जाऊ बरं का.
नाही नाही देईन ना मॅडम तुम्हाला मी काढून पैसे.
हा हा, काय
पैसे तिकडून मानावऱ्याकडून काढून.
नवरे बायको तसं झाले बाबा, एकत्र आले असं असे असे.
हा काय करत्या मग आता एकत्र केल्याशिवाय होतच ना मॅडम, रातच्याला आम्ही एकत्र राहतो,
हा, म्हणून म्हणूनच तो त्रास देतो जास्त, पुढं पुढं तार- त्रास देतो आणि मागे निघताय तुमचं.
थकून गेले. हा मग जाऊ का मॅडम आता मी घेऊन टाकीन ते गोळ्या देऊन टाकीन.
नंबर नंबर भाऊ नंबर.
द्या ना एकसष्ट बासष्ट
हम्म.
चौऱ्याहत्तर शेहेचाळीस पंचावन्न.
हा, शेहेचाळीस पंचावन्न.
हा
रॉंग नंबर आहे ना?
नाही रॉंग नंबर नाही, मी कधीच कोणाला रॉंग नंबर लागून देत नाही.
हा हा ठीक आहे.
त्या बाबाचा रॉंग नंबर लागायला लागला होता त्या दिवशी वाचले मी.
हा,
हा द्या मग ती चिठ्ठी.
ते चिठ्ठी काय मिस्टेक झाले या तुमच्या गडबडीमध्ये, नंबर इकडे लिहायचे आणि ते तुमच्या कागदात लिख- लिहून दिलं मी.
हा घ्या ना एकसष्ट बासष्ट हा अठ्ठावीस पंचावन्न छप्पन.
हा घ्या. आणि तुला तर पाहायला पाहिजे ना, पेशंट निघून गेला या.
आता मी चालले. ऐका ना एवढी बादली फेकून द्या फक्त.
आ, मी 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 नाही फेकणार. अरे काय लोक आहे बाबा, काय दवा घ्यायला येतं का डॉक्टरांना सेवा करायची असते का? कसे कसे पेशंट येतात बाबा. कुठे गेली? लई घाण वाटतंय मला. एक तर तो मुलगा पण नाही आला आज काम करायला.
बाबा, किती वास येतोय. आ! मला बिमार करून टाकणार. काय लोक रे देवा, पैसे पण नाही दिले, मोफत मध्ये सेवा करून गेले.